घडलं आणि धाराशिवमध्ये काय बिघडलं?
बघा, काय होतं की धाराशिवमध्ये एक नगर परिषद आहे. आमचे प्रभारी जे आहे, ज्यांना आमच्या पक्षाच्या वतीनं राजन साळवी माजी आमदार ह्या धाराशिव जिल्ह्याचे प्रभारी आहेत आणि प्रामुख्यानं सहा नगर परिषदा येतात. धाराशिव नगर परिषदेमध्ये आमची युती झाली होती. भारतीय जनता पक्षानं आठ जागा आणि काही उपनगराध्यक्षपद आणि काही गोष्टी देण्याचं आम्हाला मान्य केलं होतं, परंतु काही तांत्रिक गोष्टींमुळे काही गोष्टींची पूर्तता होऊ शकली नाही. ही वस्तुस्थिती जरी असेल तरी कळंब नगर परिषद आमचं त्या ठिकाणी युती झालेली आहे, नळदुर्ग नगर परिषद आमची त्या ठिकाणी युती झाली आहे. म्हणजे धाराशिव नगर परिषद म्हणजे जिल्हा नव्हे, कारण काय होतं की वृत्तपत्रांच्या किंवा काही वाहिन्यांच्या माध्यमातून धाराशिवमध्ये युती तुटली, म्हणजे काही ठिकाणी युती तुटलेली नाही, काही ठिकाणी युती झालेली आहे, काही ठिकाणी अडकलेली आहे. परंतु त्यावर आज माननीय मुख्यमंत्रीसुद्धा धाराशिवमध्ये आहेत. मी त्यांच्याशी आज सोलापूरला चर्चा करणार आहे. उद्या आमचे उपमुख्यमंत्री सोलापूरच्या दौऱ्यावर आहेत, त्यांच्याशी चर्चा करून आम्ही योग्य तो सकारात्मक निर्णय युतीबाबत घेऊ.
जिल्हा प्रमुख खंजीर खुपसले.
बघा, जिल्हा प्रमुखांना खरं तर आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून अशा बाबतीतला निर्णय किंवा अशा भूमिका घेणे योग्य आहे, परंतु शेवटी भावनेच्या भरामध्ये जिल्हा प्रमुख म्हणून त्यांच्यावरती जिल्ह्याची जबाबदारी असते, म्हणून त्यांनी कदाचित तो तशी भूमिका घेतली असेल किंवा तसं त्यांचं मत मांडलं असेल, परंतु शेवटी मुख सर्वोच्च नेते म्हणून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा घेऊन ह्या बाबतीतला निर्णय मी, राजन साळवी आणि आमचे माजी आमदार ज्ञानराज चौगुले आणि आमचे सगळे जिल्हाप्रमुख बसून निर्णय घेऊ.
एकशे.